सुटला.
कॅमेरा दिसला तर पाहुणे काय म्हणतील?
सुटला गट क्रमांक 72 सुटला. आणि 72 मध्ये सुंदर अशा 7 गाड्या आणि 7 गाड्यांचा रणसंग्राम. संदीप भाऊ या मागे या. सुंदर अशी लढत चालू आहे. बनवडीकर या मागे सगळे. सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे गट क्रमांक 72 मध्ये सेमी साडी पात्र? अतिशय सुंदर लढत लढत झाली. गट क्रमांक 72चा निकाल, 72चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी रुद्र रिया इनामदार साथेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
घ्या गड क्रमांक 73 लावून घ्या. 73 मध्ये एकला काळबाई प्रसन्न जय मल्हार प्रसन्न भवानी माता प्रसन्न आझादपूर. 2ला विधी केतन पाटील, केतन पाटील बोनोली मुंबई राजापूर. 3 वरती राहुल विठ्ठल कपले पिलूशेठ थोरात सातारा. 4 वरती भैरवनाथ प्रसन्न खेड नांदगिरी. 5 वरती बाळूमामा प्रसन्न सातेवाडी. 6 वरती बाळूमामा प्रसन्न सौ गायत्री कृष्णा पवार कळंबी. 8 वरती दुर्गा.